सर्वांना हरिओम. सुखासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठापरी ज्ञानयोगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. श्रीमद दासबोध दशक 12वा, समास 9वा. या 9व्या समासाचं नाव आहे यत्न शिकवण. यत्न शिकवण. शाळेमध्ये असताना आपण एखादा धडा किंवा कविता शिकण्यापूर्वी त्या धड्याचं नाव किंवा त्या कवितेचं नाव तिथून सुरुवात करतो. त्याला शीर्षक म्हणतात. त्या शीर्षकामध्ये पूर्ण धड्याचा किंवा कवितेचा एक दोन शब्दात सारांश दिलेला असतो. म्हणजे आपल्याला त्या धड्यातून काय शिकायला मिळणार आहे, त्या धड्याचा विषय काय आहे, कवितेचा विषय काय आहे, ते आपल्याला त्या शीर्षकातून समजत असतं. किंवा पूर्वी वाचन संस्कृती होती, लहान मुलं पुस्तकं वाचायची, गोष्टीची असू दे कुठली. मग जेव्हा ती घ्यायला जायची दुकानामध्ये, त्यावेळेला दुकानदार छोटी छोटी पुस्तकं त्यांच्यासमोर ठेवायचा आणि मग ती मुलं त्यातून एक दोन निवडायची. मग कुठल्या आधारे निवडायची, तर त्या पुस्तकाच्या नावावरून, म्हणजे त्या पुस्तकाचं जे शीर्षक आहे त्याच्यावरून मुलं निवडायची. 8-10 पुस्तकातून दोनच निवडायची, कारण का की त्यांना ते पुस्तक नावावरून आवडायचं, शीर्षकावरून आवडायचं. आता त्यांनी पुस्तक वाचलेलं आहे का? पुस्तक वाचलेलं नाही, पण नावावरून त्यांना कळलं, शीर्षकावरून त्यांना लक्षात येतं की आपल्याला या पुस्तकामध्ये कोणती गोष्ट सांगितलेली आहे. हे सर्व सांगायचं कारण काय? समर्थांनी प्रत्येक समासाला जे नाव दिलेलं आहे त्या नावामध्ये त्या समासाचा सारांश आहे. या समासाचं नाव आहे यत्न शिकवण. यत्नाला आपण प्र उपसर्ग लावला तर आपला नेहमीचा शब्द तयार होतो, प्रयत्न. आणि त्या प्रयत्नाबद्दल आपण प्रयत्न कसे केले पाहिजे, का केले पाहिजे, याची आपल्याला शिकवण समर्थ या समासातून देत आहेत. संतांची शिकवण जर आपण सूक्ष्मपणे तपासून पाहिली जर आपण अभ्यास केला त्याचा तर आपल्या असे लक्षात येते की प्रत्येक संतांनी प्रयत्नवादावर भर दिलेला आहे, पण श्री समर्थ माऊलींचा प्रयत्नवाद काही औरच आहे, निराळा आहे, वेगळा आहे. या कर्मभूमीत आल्यानंतर मानवी जीवनात प्रयत्न हाच देव मानावा असे त्यांचे स्पष्टपणे सांगणे आहे. आणि म्हणून त्याच्यावरनं अनेक म्हणी देखील आपल्या मराठीत आहेत. प्रयत्नांती परमेश्वर, प्रयत्ने वाळूचे कण रगडिता तेलही गळे त्यातून, वगैरे वगैरे. समर्थांनी मानवी जीवनात प्रयत्नाला देव मानावे असे सांगितलेले आहे. एक अत्यंत दुर्दैवी मनुष्य होता. सर्व तऱ्हेच्या करंट्या अभागी लक्षणांनी तो युक्त होता. त्याने आयुष्याला कंटाळून एक दिवस समर्थांना प्रश्न विचारला की माझी ही विपन्न दरिद्री अवस्था मला आता नकोशी झाली आहे. सांगा, मी जगावे की मरावे? आणि जगावे असे जर तुम्ही सांगत असाल तर मी कसे जीवन घालवावे तेही आपण मला सांगा. समर्थांनी त्याच्या या प्रश्नाला उत्तर देण्याआधी हा पूर्ण समास सांगितला आहे. त्यांच्या सांगण्याचा रोख म्हणजे हेतू असा आहे की जर मनुष्य आळस झटकून योग्य दिशेने खूप प्रयत्न करील, प्रयत्नांची आटोकाट प्रयत्न करील, तर त्याला दैव म्हणजे भाग्य अनुकूल झाल्या वाचून राहणार नाही. हाच समर्थांचा संदेश आहे. माणसाने निराश न होता जगण्याचा निश्चय करावा, पण जगावे कसे हे समजण्याआधी त्यांनी जीवन पद्धतीची एक रूपरेषासुद्धा आपल्याला सांगितली आहे. मनुष्याने सर्वात प्रथम उद्विग्नता, निराशा आपल्या मनातून काढून टाकावी आणि प्रसन्न मनाने आत्मसुधारणेच्या मागे लागावे. स्वतःमध्ये सुधारणा घडवून आणणे त्याला म्हणतात आत्मसुधारणा. पण आपण बघतो आजकाल लोक आत्मसुधारणाच्या ऐवजी लोकांना सुधारायला चाललेले आहेत, पण लोक सुधारणार नाही. म्हणून आपण समर्थांचं, साधू संतांचं ऐकूया. समर्थ म्हणतात, मनुष्याने प्रसन्न मनाने आत्मसुधारणेच्या मागे लागावे.
आपण जसे बोलतो तसेच वागण्यास शिकावे. निरपेक्षता ठेवावी, म्हणजे कोणाकडूनही कसलीही अपेक्षा ठेवू नये. गोड शब्दांनी लोकांना आपलेसे करून घ्यावे. अंतःकरणात, हृदयामध्ये सतत भगवंताचे ध्यान धरावे. मुखाने परमेश्वराचे अखंड नामस्मरण करावे. अशा रीतीने जो वागेल त्याच्या अंगी तेज उत्पन्न होण्यासाठी जराही विलंब लागणार नाही. आणि मग असा मनुष्य वरच्या दर्जाचा महंत बनण्याला पात्र ठरतो. आणि मग त्याच्या भाग्याला कमी पडणे, उणी होणे, त्याच्या जीवनामध्ये कोणत्याही गोष्टीची उणीव होणे शक्यच नाही. स्वामीजी सांगतात, प्रत्येक देशात, प्रत्येक समाजात आणि प्रत्येक काळात काही दुर्दैवी माणसेही असतातच आणि असा मानवी जीवनाचा नियमच आहे. आत्ताच काही वेळापूर्वी ऐकलेल्या अभागी माणसाची गोष्ट आपण आता पुढे ऐकूया. कोणाचाही आधार नसलेला एक दुबळा मनुष्य होता. त्याची सर्व बाजूंनी ओढाताण होत होती. तो आळशी तर होताच, पण खादाडसुद्धा होता. शिवाय तो कर्जबाजारी होता. मूर्खपणामुळे त्याचे जीवन सर्व बाजूंनी अस्ताव्यस्त झाले होते. कोणतीच गोष्ट त्याच्या जीवनात व्यवस्थित नव्हती. त्या करंट्या मनुष्याला धड खायला नाही, जेवायला नाही, अंगावर घ्यायला आणि नेसायला वस्त्र नाही, अंतरायला नाही की पांघरायला सुद्धा नाही, राहायला साधी झोपडीही नाही. अशी त्याची दीनवाणी केविलवाणी अवस्था झाली होती. त्यामुळे त्याला कोणी सगळे सोयरे, नातेवाईक, मित्रमंडळीसुद्धा नव्हती. त्याची कोठे कोणाबरोबर साधी ओळखसुद्धा नव्हती. त्याला कोणाचाही आश्रय नव्हता. अशा रीतीने तो स्वदेशातच परदेशीप्रमाणे जीवन जगत होता. अशा मनुष्याने मग काय करावे? कोणती आशा जीवाशी बाळगून जगावे? कोणत्या प्रकारे जगावे की मरून जावे? प्रत्यक्ष कोणता प्रयत्न करावा हे सांगण्याच्या आधी अशा मनुष्याने आपले मनच थोडे बदलले पाहिजे असे समर्थ सांगतात.
मानवी जीवनाचा असा नियम आहे की काम कोणतेही असो, लहान असो की मोठे असो, केल्याशिवाय होत नाही. कोणतेही काम केल्याशिवाय होत नाही. ज्या अभागी माणसाला खरोखर भाग्यवान व्हायचे असेल तर त्याने ही गोष्ट अगदी मनापासून विचारपूर्वक पटवून घ्यावी. केल्याशिवाय होत नाही ही गोष्ट मनापासून विचारपूर्वक पटवून घ्यावी. चांगला प्रयत्न होण्यासाठी मनात दक्षता म्हणजे सावधानता बाळगली पाहिजे. जर मनुष्याच्या अंगी सावधानता नसेल, सावधगिरी नसेल तर त्याच्या हातून शेवटपर्यंत प्रयत्नच होत नाहीत आणि ज्याच्या हातून दीर्घ प्रयत्न होत नाहीत त्याच्या जीवनात त्याला कधीही सुख संतोषाचा अनुभव येत नाही हे निश्चित. म्हणून मनुष्याने आळसाचा पूर्णपणे त्याग केलाच पाहिजे. मोठ्या चिकाटीने प्रयत्न करायला पाहिजेत. प्रयत्न करताना मनात अनेक प्रकारचे संशय निर्माण होतील. मन प्रयत्न करता करता अपयश आल्याने निराशही होईल. मन कच खाऊन मागे सुद्धा फिरेल. पण या साऱ्या विक्षेपांना म्हणजे अडथळ्यांना जबरदस्तीने आपल्या अंतरातून बाहेर काढले पाहिजे. यानंतर समर्थ महाराज प्रयत्नशील मनुष्याने आपली जीवनपद्धती कशी ठेवावी ते सांगताना असे म्हणतात, माणसाने नेहमी सकाळी लवकर उठावे. उठल्यानंतर भगवंताचे स्मरण करावे. पूर्वी जे काही स्तोत्र वगैरे पाठ केले असेल ते म्हणावे, त्याची उजळणी करावी. पूर्वी पाठ केलेल्याची उजळणी आणि नवीन काहीतरी पाठ करणे असा आयुष्यभर दृढ नियम ठेवावा. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे जीवनामध्ये वायफळ बडबड करणे सोडूनच द्यावे. नंतर मग स्तोत्रपाठ झाली, भगवंताचं दर्शन झालं की नंतर मग शौचाला जावे आणि शरीराने व मनाने निर्मळ होऊन परत यावे, हात पाय धुवावे, आपले धुतलेले कपडे आपणच पिळून वाळत घालावे. त्यानंतर व्यवस्थितपणे एकाग्र बुद्धीने भगवंताची पूजा आणि दर्शन करावे. हे सर्व झाल्यानंतरच काहीतरी फलाहार करावा. फलाहार म्हटलेला आहे, फराळ नव्हे. फराळ वेगळा आणि फलाहार वेगळा. आणि मग त्यानंतर फलाहार केल्यानंतर आपला जो कामधंदा असेल त्याला सुरुवात करावी. लोकांमध्ये आपला कोण आहे आणि परका कोण आहे, म्हणजे आपला कोण नाही हे ओळखून जीवन जगावे. लिहिताना सुंदर अक्षर काढावे, कारण सुंदर अक्षर हाच खरा दागिना आहे. वाचन करताना न अडकळता स्पष्टपणे बरोबरच वाचावे. पुन्हा पुन्हा विचार करून, मनन करून वाचलेल्याचा खरा अर्थ समजून घ्यावा. उगीचच वाचायचे म्हणून वाचू नये. कोणाला काही विचारायचे झाल्यास नीटपणे आणि नेमक्या शब्दात विचारावे. कोणाला काही सांगायचे झाल्यास नीटपणे स्पष्ट करून सांगावे. स्वतःला अनुभव आल्याशिवाय ज्ञानाच्या गप्पा मारणे म्हणजे पापच आहे, हे कायम लक्षात ठेवावे. नेहमी सतत सावधानता ठेवावी. नीतीची मर्यादा सांभाळून वागावे. कोणतेही काम करायचे झाल्यास ते लोकांना पसंत पडेल, आवडेल अशा रीतीनेच करावे. जो कोणी आपल्या जवळ येईल त्याचे सर्व प्रकारे समाधान करावे. भगवंताची कथा, त्याचे गुणगान, लीलावर्णन करीत जावे. अध्यात्माचे निरूपण चालू ठेवावे. सदा सर्व काळ प्रसंग ओळखून वागावे. ताल, धाटी, शुद्ध मुद्रा, अर्थ, प्रमेय, शुद्ध अन्वय, गद्यपद्य, शुद्ध आणि उचित दृष्टांत. दृष्टांत म्हणजे उदाहरण. गाणे बजावणे, नाचणे, हातांचा शुद्ध अभिनय दाखवणे, श्रोत्यांच्या मनाला प्रसन्न करणारी वचने सांगणे, छोट्या छोट्या कथा सांगणे. भगवंताच्या कथा सांगताना या साऱ्या गोष्टी वक्त्याने कराव्यात.
पुष्कळांचे समाधान होईल अशीच कथा सांगावी. पुष्कळांना आवडेल, त्यांना पसंत पडेल असेच बोलावे. आपल्या कथेमध्ये कधीही विसंगती येऊ देऊ नये. श्रोत्यांना फार कंटाळा येईल अशी कथा करू नये. या उलट लोकांचे मनोगत किंवा हृदगत उकलेल असे मार्मिक बोलावे. अशा रीतीने जर भगवंताची कथा केली तर मग सहजच सारे लोक मोठ्या उत्साहाने प्रसन्न होऊन भगवंताच्या नामाचा जयघोष करतात. आपल्या कथेमध्ये किंवा निरूपणात भक्ती, ज्ञान आणि वैराग्य तसेच योग आणि इतर साधनांच्या प्रयोगाचे वर्णन करावे आणि ते वर्णन असे करावे की त्यावर मनन केले असता, चिंतन केले असता श्रोत्यांचा भवरोग, भवरोग म्हणजे जन्ममृत्यूचे चक्र, हा भवरोग नाहीसा व्हावा अशा रीतीने वर्णन करावे. आपण जसे बोलतो तसे स्वतः आपण वागावे. मग महंताला म्हणजे साधूला शोभेल असे वागणे सहजच अंगी बांधते. महंतपणाचा योग येणे हे उत्तम, हे खरे आहे. पण महंताच्या अंगी जर वागण्याचे कौशल्य नसेल, तो सांगतो तसे आचरण नसेल, तर मग तो योग नाही, तो दुराशेचा रोगच समजावा. अशा महंताची संगती करणाऱ्या लोकांचा काहीतरी वाईट भोगत उभा राहिला असेच म्हणावे. म्हणून महंताने अशा प्रकारे कधी वागू नये. लोकांना त्रास व दुःख होईल असे कधी करू नये. महंताने आपल्या हृदयामध्ये सदैव श्री रघुनाथाचे चिंतन करण्याचा सतत अभ्यास ठेवावा. लोकांना विरागी आणि अनासक्त वृत्ती आवडते. भगवंताची कथा आणि निरूपण त्यांना जास्तच आवडते. म्हणून ब्रह्मांडाचा भेद करून श्री रामरायाची कथा त्याच्याही पलीकडे नेऊन सोडावी, ब्रह्मांडाच्या पलीकडे नेऊन सोडावी.
श्रीरामकथा थेट निश्चळ परब्रह्मापर्यंत नेऊन पोहोचवावी. अशा सर्व गुणांनी मंडित महंतपणा असून त्यामध्ये संगीताची, गायनाची जर जोड असेल तर मग वैभवाला कधीच कमी पडणार नाही. चंद्राभोवती जशा तारा म्हणजे चांदण्या जमतात त्याप्रमाणे अशा महंताच्या भोवती लोक जमतात, समाज गोळा होतो. जो मनुष्य बुद्धीने संपन्न नसतो, बुद्धीही नसतो, त्याच्याजवळ सगळी दुरवस्था, अव्यवस्था दिसून येते. म्हणून जगात वागताना एक हुशारी पाहिजे. हुशारी वाचून इतर कशालाच महत्त्व नाही. समर्थ माऊली सांगतात, मनुष्याने आपल्या बुद्धीचे सामर्थ्य खूप वाढवावे. आपण ब्रह्मांडाहून विशाल होऊन जावे, ब्रह्मांडापेक्षा आपण विशाल होऊन जावे, इतका बुद्धीचा विस्तार करावा. असे झाल्यानंतर त्या ठिकाणी नतद्रष्ट करंटेपणा उरणे शक्यच नाही. अशा रीतीने मूळ शंकेचे येथे निराकरण झाले. तो जो मनुष्य होता दरिद्री, अभागी, करंटा, त्याला उपदेश केला या समासाच्याद्वारे की केल्याने होत आहे रे, आधी केलेची पाहिजे. या विषयाचे या ठिकाणी निरूपण पूर्ण झाले. आता प्रयत्न करायलाच हवा हे आपल्या बुद्धीला पटले, त्यामुळे आपल्याला निश्चितच खात्रीपूर्वक भाग्याचे दिवस येतील. म्हणून आपण प्रयत्न करणे सोडू नये. आपल्या जीवनामध्ये प्रयत्नानंतर भाग्याचे दिवस येतील, सुखाचे, आनंदाचे, समाधानाचे दिवस येतील, अशी आशा आपल्याला आज या समासाच्याद्वारे आपल्या अंतःकरणात उदय पावली. अशा प्रकारे श्री दासबोधाच्या गुरु शिष्य संवादातील 12व्या दशकातील यत्न शिकवण नावाचा 9वा समास पूर्ण झाला. आज आपण या ठिकाणी आजचा पूर्ण.